करत एक वर्ष लावून धरा. मग मध्येच ही परीक्षा, मध्ये ती परीक्षा, मध्ये हे पूर्ण अभ्यास कुठल्याच परीक्षेचा होत नाही, पूर्ण इनपुट कुठल्याच परीक्षेला बसत नाही, त्याच्यामुळे ते रिझल्टमध्ये कन्वर्ट होत नाही. पिक्चर फक्त पॉझिटिव्ह एवढंच आहे की आयोगाच्या चोवीस पंचवीसला जर जागा बघितल्या ग्रुप बी आणि सीच्या, तर यावर्षी पण मिनिमम पाचशे, मिनिमम सीच्या हजार एवढ्या जागा येतील अशा अपेक्षेने तुम्ही तयारी करा. चौदा जून बारा जुलै, don't bother, संपूर्ण फोकस करून ती तयारी करा. सत्तर आला आहे, तयार नाही, सत्तरवर नाही होणार ना. आपलं म्हणणं एकशे दहा किमान पाहिजे, किमान एकशे दहा प्लसच जाईल ना कट ऑफ, सत्तरवर कसा होणार कट ऑफ, बरोबर आहे? आयोग विसरलं, विसरू शकतं, इलेक्शन आहे, आयोग आयोग आहे, शासन शासन आहे आणि तुम्ही शासनात जाणार आहात, ठीक आहे. म्हणूनच सरकारी काम बारा महिने थांब असं त्याला म्हणतात. हरकत नाही, आपल्या पोटापाण्याचा प्रश्न आहे आणि आपण सिक्युअर आर्थिक लाईफ म्हणून शासन इतकंसाठी आपला तो प्रायोरिटी आहे, ठीक आहे. अभ्यास करावा लागेल, पण या अभ्यासातून आपण करू. Is it clear? Wish you all the best. मी थांबतो. I hope तुम्हाला कन्फ्युजन क्लिअर झालं असेल. तुम्ही या कन्फ्युजनमध्ये राहू नका. दोन हजार सव्वीस काय टार्गेट करायचं लक्षात घ्यायचं आहे. त्यासाठी दोन हजार चोवीस पंचवीसच्या आलेल्या जागा, लागलेला रिझल्ट हे आपण डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. आणि सव्वीस चौदा जून आणि बारा जुलै COMBINE ग्रुप बी आणि सी, त्याच्या मेन्सला पाच पाच महिन्याचा वेळ मिळतो, त्यामुळे तिथं मराठी इंग्लिश कव्हर होतं, हे पण इथं लक्षात ठेवून आपण तयारीला लागलं पाहिजे. Is it clear? थांबतो. Thank you so much.